Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle तुमचं स्वागत आहे. आज मी आहे सोलापूरला आणि आता आम्ही चाललो आहे तुळजापूरला देवीचं दर्शन घ्यायला. आणि सर्वात पहिला आधी काहीतरी खाणार आहे, कारण गाडी लेट, परत आम्हाला हॉटेल पण लेट भेटला आणि भेटला तर भेटला असा भेटला की तो नाईलाजाने आम्हाला घ्यायला लागला. तर ठीक आहे, तर चला सर्वात पहिला आधी काहीतरी खातो आणि त्याच्यानंतर मग देवीचं दर्शन घ्यायला जातो. सोलापूर खूप छान आहे, मस्त वाटतंय. तर चला आधी काहीतरी खाऊया सोलापूरला आलं. आणि योगिनी मॅडम बघ आमची एक्सायटिंग आहे. भाकरी पनीर ना. चला मग या आता जेवूया आपण. शीतल धाबा.
हॉटेल शीतल ढाबा.
आणि खरंच खूप सुंदर जेवण होतं, पण जेवणामध्ये भाजीमध्ये थोडंसं मीठ कमी होतं. ते मीठ देतात, आपण टाकायचं, मग जेवणाला छान चव. आणि इथे बघा आम्ही हायवे रोडवरच आहे, इथे हायवे रोड आहे. आता आम्ही जाऊ तुळजापूरला. खूप भूक लागलेली, म्हणजे सकाळचा नाश्ता पण नव्हता आणि योगिनीला पण खूप भूक लागलेली आणि रात्री आम्ही कमी जेवलेलो म्हणून असं झालेलं सर्व. आलोय तुळजापूरला आणि गर्दी एवढी दिसते ना की काय विचारू नका. वाव, हे बघ योगिनीच्या मैत्रिणी बघ ना, इथं बघ एवढी आहे. होणार आहे पप्पा.
रस्त्यामध्ये कुणीही थांबू नका. ज्या भाविकाचं दर्शन झालेलं आहे अशा भाविक.
बरोबर आम्ही तीन वाजता लाईनीत उभे राहिलोय. आता बघूया तीनच्या नंतर किती वाजता. एक तास सांगितलं आम्हाला. दोनशे रुपयाचा पास काढलाय.
कुठे का हे जायचं रे?
भाविकाचं दर्शन झालेलं आहे. अशा भाविकांनी.
सूर्यकांत प्रकाश शिरवडकर शिरवडकर.
दर्शन मस्त, खूप भारी आणि खूप सुंदर छान झाला.
सुंदर सुंदर झालं दर्शन, सुंदर झालं. आणि असं वाटतं समोरासमोर देवी, समोर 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 लगेच अचानक देवी अशी समोर आली.
देविया की नाही, तुम्ही बघितलं देवीला? हा, खूप छान दिसत होती ना.
पहिले तर दिसत नव्हती देवी, मी उचलून घेतला तेव्हा दिसली ना.
हा दिसले आणि पण त्यांनी थांबवलं आपल्याला दोन तीन मिनिट.
हो.
कवडी, चंदन, हे नीलकंठ आहे, हे महाकाल आहे, केशर आहे, हे बुगळ आहे, हे मिक्स आहे सर्वांचं. याला अष्टभुजा म्हणतात. सुंदर.
वाजले आठ आणि आम्ही देवदर्शन म्हणजे तुळजाभवानी आईची ओटी भरून म्हणजे देवीच्या पाया पडून आम्ही सहा वाजता बरोबर आलो आणि त्याच्यानंतर फ्रेश झालो आणि त्याच्यानंतर आता आम्ही चाललो आहे जेवायला हॉटेलमध्ये. आणि इथे आम्ही हा हॉटेल बुक केला आहे ना, तो हॉटेल चांगलाच नाही आहे. बघा आता नेत्रा या दरवाजा दरवाजा ना उघडताच येत नाही, एवढा तो जाम झालाय. आणि नेत्रा हा दरवाजा आता उघडते, उघड ना. हे बघा असा प्रयोग करायला लागतो.
पहिल्यांदा असा फिरतोय आणि छानपैकी आधी बाहेर पडता पडता
असं वाटतं कुठल्या तरी विदेशात आपण फिरतो, विदेश देशामध्ये.
बाहेर पडता पडता आम्ही देवीचं दर्शन घेतलं आणि खूप छान वाटत होते देवी. असं वाटत होते की मी माझ्या घरातच आहे. काय गर्दी आहे सोलापूरला येऊन. हा एवढा मोठा माणूस सोलापूरला येऊन हे खातोय. चिकन खायचं होतं, पण चिकन मच्छी शुक्रवारचं आम्ही खातो, पण आम्ही नाही खाणार कारण उद्या आम्हाला अक्कलकोट करायचं आहे, त्यामुळे नाही खायचं आम्हाला. आहे ना नेत्रा? उद्या आपल्याला अक्कलकोट करायचं आहे म्हणून आम्ही खायनं कॅन्सल केलं आहे. त्यामुळे आम्ही व्हेजच खाणार आहे, नॉनव्हेज नाही खाणार आहे.
हे बाबा तोंडात.
तर चला आता आम्ही आलो आहे जेवून हॉटेलमधून आणि खाल्लं तेच. आता दोन दिवस बाहेरचंच खायचं आहे तर तेच खाऊन आलो. राईस, रोटी, पनीरची भाजी हे सर्व खाऊन आलो. आणि त्याच्यानंतर आम्ही सुगंध करून इथे हॉटेल आहे सोलापूरमध्ये. मेन गोष्ट नेत्राने ना आधी हॉटेल बघितले गुगलमधून, लय वाटत होतं म्हणजे तीन हजार चार हजार असे, तर त्यासाठी आम्ही ते कॅन्सल केले होते. म्हणून आम्ही ड्रायव्हर काकांना बोललो की तुम्ही सांगा करून तुमच्या वलकीचं इथे कुठे हॉटेल असेल तर आम्हाला ए सीवाला पाहिजे आणि आमचा बजेट दोनपर्यंत आहे. त्या माणसाने त्याचं काम केलं, त्याने आम्हाला ह्या हॉटेलमध्ये आणलं आणि त्या हॉटेलमध्ये आम्ही आता आलो आहे ना. आता सकाळी आम्ही बुक केलं हॉटेल. एवढा बेकार हॉटेल आहे ना सकाळपासून. नाही त्याचा बाथरूम चांगला आहे, नाही त्याचं नळ बोलतात ना सर्व नि लिकेज आहे, म्हणजे फुल बंदच होत नाही. दरवाजा तर हा बंद होतच नाही, उघडला तर चालूच राहतो. आणि आत्ता संध्याकाळ झाल्यापासून असे कॉक्रोच भेट दिसतात आहे ना, डोका एवढा फिरलाय ना माझ्या नवऱ्याला. मी बोलले आताच्या आता रूम खाली कर, पण जाणार कुठे, इथे सर्व हॉटेल बुक झाले. आता आम्ही जेवायला म्हणून बाहेर गेलेलो आणि लाईट बीट बंद करून गेलेलो होतो. बघते तर घरात आलो, लाईट चालू केले, बेडवर पुरे कॉक्रोच होते, छोटे आणि मोठ्या बेडवर कॉक्रोच, खाली कॉक्रोच. योगिनी तर घरा यायलाच मागत नव्हते आतमध्ये, एवढे कॉक्रोच आहे ते. त्याला सांगितलं तर ते हां ऐसा है, अभी दवाई मारेंगे तो तकलीफ होएगा, आपको दूसरा रूम चेंज करके देता हूँ. आता दुसरा रूम देणार आहे आम्हाला एक तासानंतर. आणि ह्याच्या आधी नेत्राला मी सांगून आम्ही एक हॉटेल बुक केलं आहे सकाळी, पण त्याचा टाईम आहे ना सकाळचा अकराचा आहे. आता सकाळी उठू आम्ही इथना, रूम दाखवते मी तुम्हाला कसा आहे तो.
हे असा बेड आहे मोठासा, त्या बेडवर आहे ना कॉक्रोच होते. आता सध्या माझा नवरा आणि माझी पोरगी बसली आहे आणि इथे पण कॉक्रोच होते छोटे छोटे. आता पण हळूहळू येतात आहे जमिनीत ना कुठना कुठना, त्यांना यायचं तिथनं येतात आहे. आणि अर्धे तर आमच्या बॅगेत पण गेले असतील कदाचित ते. त्याच्यानंतर यांची चादर आम्हाला सकाळी चेंज करून दिली, ती तिथेच आहे. इथे कॉक्रोच दाखवते, इथे कॉक्रोच आहे. आणि वर इथे बाथरूम तर बघण्याच्याच लायकीचा नाही. एक मिनिट, बाथरूम बघा कसं तुटलेलं आहे. एवढे छोटे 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 छोटे. मी तर आता इथे आम्ही तर आता इथे झोपलो तरी ना, आता विचार केलेला जेवायचं आणि मस्तपैकी झोपायचं. आत्ताच आम्ही जेवून आलो. बघतोय तर ह्या कॉक्रोचला बघून आमचं मनच देत नाही इथे झोपायचं. नवरा मिस्टर काय हो तुम माझ्या नशिबात असं काय आहे तुमच्या, म्हणजे
तू नशीबच नाही घेऊन आलीस.
तुमच्याबरोबर मी लग्न करून असं काय चुकी केली आहे का?
का माहिती नाही, पण लग्नाच्या अगोदर पण तू हॉटेलमध्ये राहायचीस.
राहायची जायची पण असं हॉटेल नाही बघायचे. आम्ही भले गादी घेऊन रस्त्यावर असे झोपायचो, पण असे नाही दिवस कधी बघितले. मी पहिला अशी जायची ना बाहेर अशी, तेव्हा आम्ही असं नाही हॉटेल बिटेल घेऊन ब राहायचो. तर आम्ही एक गादी टाकायचो आणि गादीवर भर रस्त्यात झोपायचो आम्ही. एका गादीचे तेव्हा दहा रुपये का पाच रुपये असायचे. आपली चादर आणि यांची गादी आणि झोपून जायचो. पण इथे दोन हजार रुपये देऊनसुद्धा काही चांगलं नाही. आता एवढं माझं डोकं, माझी इच्छाच होत नाही. उद्या जाणार, उद्या कधी सकाळ होते आणि कधी आम्ही जातो दुसऱ्या हॉटेलमध्ये ना, तेच बघायचं. मेन गोष्ट हॉटेल घ्यायचं पण कारण नाही, पण आम्हाला नाही अक्कलकोट करायचं आहे. आणि आमची गाडी आहे ना ती एकोणीस तारीखची तिकीट काढले नेत्राने. आता हे आज आहे सोळा तारीख, उद्या सतरा तारीख, मग अठरा तारीख एक दिवस राहिले, परत एकोणीस तारीख. तरी आम्ही अठरा तारखेची तिकीट बघतोय, इवन सकाळी, ती पण आम्हाला भेटली तर, नाही तर काय माहीत. वंदे भारत, आजकाल वंदे भारत पण तिकीट आहे ना बुक बुक झाले, सर्व बुकिंग झाले, एक सुद्धा आम्हाला भेटत नाही आहे वंदे. बघूया दुसरा रूम त्यांनी देईल तर आम्ही झोपू तिथे. तर आम्हाला असंच बसायला लागलं. मी तर अशीच बसणार बाबा. लाईट बंद केली ना तर कॉक्रोच येतील आमच्या तोंडात, नाकात, कानात, सर्वीकडे जातील.
पुरी गॅरंटी आहे मला तशी, कारण कॉक्रोच रात्रीचेच बाहेर निघतात. तेच मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा. आणि हा हॉट इथे सोलापूरला आला ना तर सुगंध करून लॉज आहे, तिथे तुम्ही कधी रूम नका घेऊ, बेकार रूम आहे.